नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय उन्हाळी हंगामात काकडी पिकातील कळीकूज, डावणी मिल्डू आणि भुरीचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. प्रामुख्याने व्हिडिओचा विषय लक्षात आला असेल, ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये तापमान वाढायला सुरुवात होतं, कळ्यांची संख्या मिळत असताना कळी कूज होते, कळी पिवळी पडते आणि त्याच दरम्यान डावणी मिल्डू भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळेच या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जाणवतात. आणि मग हा डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू या दोन्ही रोग नियंत्रणात आणण्यासाठी आपण कुठल्या बुरशीनाशकांचा योग्य वेळी वापर केला पाहिजे, त्याच पद्धतीत एकसारखा माल मिळवण्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, लिप मायनर असेल, नागाळे ज्याला म्हणतो ती नियंत्रणात कशी आणली पाहिजे, या सगळ्या गोष्टी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या तर तुम्हाला नक्कीच समजतील. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल देखील सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. या अगोदरचे व्हिडिओ, यानंतर येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ज्या शेतकऱ्याच्या काकडीच्या प्लॉटमध्ये आपण आहोत त्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव राहुल आनंद वीर, गाव तुळसण, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुळसणगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हां, सातारा. हां, 9503596343.
आपला मोबाईल नंबर? डॉक्टर किसानला कधीपासून ओळखता तुम्ही?
गेले 1.5-2 वर्ष झाले डॉक्टर किसनला ओळखतो. आमचे मित्र ऋषिकेश पगार हे माझे क्लासमेट होते. आम्ही डिग्रीला दोघं एकत्र होतो.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांचं आमचं रिलेशन अजून चांगलं आहे. आमचं रोज फोनवरती चर्चा होत जाते. त्यावेळी डॉक्टर किसनचा त्याने मला सल्ला दिला. तेव्हापासून मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तिथपासून योग्य ते मार्गदर्शन सल्ला आपल्याला मिळतो डॉक्टर किसनचा.
तर हे काकडी पीक किती दिवसाचं आहे तुमचं?
काकडी पीक आज बरोबर 54 दिवस झालेले आहेत प्लॉटला.
1 एकरचा प्लॉट आहे,
टोटल 1 एकरचा प्लॉट आहे. आज 54 दिवसात आत्तापर्यंत माझे 7 तोडे झालेत. त्याला मला आत्तापर्यंत 6 टन माल गेलेला आहे.
6 टन गेला.
हां,
एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक जे काही शेड्यूल आहे ते वापरून तुम्हाला फायदा झाला का?
हो, 100% फायदा झाला.
इतर तुमच्यासारखे जवान जे शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत, त्यांना काय सल्ला द्याल? चांगलं मार्गदर्शन जर घेतलं तर शेतीत फायदा होऊ शकतो का?
100% फायदा होऊ शकतो. शेतीशिवाय फायदा कशातच नाही जास्त.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, डॉक्टर किसानची इथं वाहवा करण्याचा उद्देश नाही, परंतु मार्गदर्शन कुणाचंही चांगलं घेऊन आपल्याला गायडन्स हा महत्त्वाचा आहे. आणि शेतीमध्ये जसं त्या दादाने सांगितलं की शेतीत जो पैसा आहे, कष्ट करण्याची ताकद, त्याचप्रमाणे मार्गदर्शन चांगलं, जोड त्याला चांगली मिळाली पाहिजे. कोणता रोग कोणत्या वेळी येतो, कुठल्या पिकाला काय आपल्याला कधी काय द्यावं लागतं, त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बघत आहोत. कळ्यांची संख्या आहे, कळी पिवळी पडायचं प्रमाण या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात सुरू झालंय, तापमान वाढतंय आणि त्याच दरम्यान डावणी मिल्डूचे स्पॉट त्या ठिकाणी येतात, पावडरी मिल्डू येतो, करपा येतो, त्याचप्रमाणे नागाळीसारख्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि पानं खराब होऊन कळी पिवळी पडते. त्यासाठी डावणी मिल्डूसाठी डावणी किंग 500 मिली, Z78 500 gram 200 लिटरला असा एक स्प्रे घ्या. 2 दिवसाने जमिनीतून ड्रीपमधून एकसारखी लांबसडक काकडी मिळवायची असेल, चांगला रंग मिळवायचा असेल तर एकरी 1 लिटर टेकॅल, 5 किलो कॅल्शियम नायट्रेट.
2 दिवस जाऊ द्या, डावणी किंग आणि Z78 नंतर 2 दिवसानंतर फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला झेडएलएक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिपट 100 ग्रॅम, टेक्याल आणि कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर 8 दिवसांनी तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 5 किलो 11-44-11. हे देण्यापाठीमागचं कारण शेंडा सातत्याने सुरू ठेवायचं आहे. नवीन कळ्यांची संख्या वाढवण्यासाठी त्या ठिकाणी 200 लिटरला GA 2 gram, Arya 500 milli, 052 34 800 gram, boron 100 gram असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. डावणी किंग Z78, ZLX, आबाशिन, कॉम्बिपट नंतर परत एकदा बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम, अल्ट्राबॅक्ट 250 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. म्हणजे जेणेकरून डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू दोघांचंही त्या ठिकाणी एका स्प्रेमध्ये काम चांगल्या पद्धतीने होईल. आकर्षक रंग मिळवण्यासाठी वरतून फवारणी घेत असताना वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. दादा, तुझं नाव परत एकदा सांग मला.
माझं नाव राहुल आनंदा वीर.
राहुल आनंदा वीर, वीर आडनावे.
वीर.
वा, काय आडनावे. तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो की 54 दिवसामध्ये जवळजवळ 6 टनाचं उत्पादन एक एकरामध्ये घेतलं, नाजे F1 variety. अजून आपण जर 50 दिवस जर ही काकडी सुरू ठेवू शकलो तर नक्कीच रेकॉर्ड ब्रेक 50-55 टनापर्यंत आपण उत्पादन.
100% मी जाऊ शकतो तेवढं.
आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर किसानची तुला सातत्याने शेवटपर्यंत जोड राहीलच, मार्गदर्शन सुरूच राहील. तर मित्रांनो, बऱ्याचशा काही गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. काकडी पिकामध्ये वाढत्या तापमानामध्ये काय काय आपण नियोजन केलं पाहिजे, म्हणजे या स्टेजला जिथं तुमचा 2-3 टन माल गेला आहे किंवा तुमचा अर्धा एकर, 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर क्षेत्र आहे, प्लॉट सुरू व्हायला येतोय, त्या दरम्यान तुम्ही काय केलं पाहिजे. प्लॉट सुरू व्हायला येतोय, फुलांची संख्या कमी, तिथं एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron हे ॲप्लिकेशन दिलं गेलं पाहिजे. डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करप्यासाठी वारंवार आपल्याला आलटून पालटून फवारण्या घेणं गरजेचं आहे. कधी सिस्टमॅटिक, कधी कॉन्टॅक्ट, कधी बायोलॉजिकल अशा पद्धतीने काम जर केलं तर चांगलं उत्पादन तुमच्या हातात मिळेल. चांगलं टनेज जर मिळालं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी आर्थिक नफा मिळू शकतो. हा व्हिडिओचा सारांश होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.